हिंगोली शहरातील रिसाला बाजार परिसरातील चिराग शहा तलाव हे शहरातील एक महत्त्वाचे धार्मिक व ऐतिहासिक ठिकाण आहे. हा तलाव दर गुरुवारी दर्ग्याला येणाऱ्या भाविकांसाठी एक पवित्र स्थळ मानला जातो. तथापि सध्या या तलावाच्या शुद्धीकरणाची मागणी जनतेतून होत आहे, कारण पाण्याच्या स्वच्छतेच्या अभावामुळे त्याच्या धार्मिक व पर्यावरणीय महत्त्वावर परिणाम होत आहे. चिराग शहा तलावाचे महत्त्व लक्षात घेता प्रशासनाने या ठिकाणी जलशुद्धीकरणाचे उपाय तातडीने हाती घ्यावेत, अशी जनतेची मागणी आहे. तसेच जलेश्वर तलावाच्या धर्तीवर या तलावाची देखभाल व सौंदर्यीकरण केल्यास तलावाच्या पाण्याचा दर्जा सुधारेल आणि पर्यावरणीय संतुलन राखले जाईल. स्थानिक प्रशासन, नगर परिषद व पर्यावरणप्रेमी संस्था यांच्याकडून या कामी पुढाकार घेतला जावा, अशी अपेक्षा आहे. तलाव स्वच्छतेसाठी नियमित साफसफाई, गाळ काढणे, पाण्यातील प्रदूषण कमी करण्यासाठी जैविक उपाय व जनजागृती मोहिमा राबवण्याची गरज आहे. यामुळे तलावाचा धार्मिक व सामाजिक महत्त्व टिकून राहील आणि भाविक व पर्यटकांसाठी ते अधिक आकर्षणाचे केंद्र बनेल. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.